आज आपण पाहणार आहोत ताटाची शोभा वाढवणारी डावी साईड म्हणजे चटणी. तर कैरीची चटणी कशी करायची एकदम सोप्या पद्धतीमध्ये अगदी कमी साहित्यामध्ये घरच्या घरी तयार होते, खायलाही तितकीच टेस्टी अशी लागते. तर चला लगेच पाहूया ही चटणी कशी करायची. त्याआधी Varsha's recipe marathi तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर इथं मी ना तोतापुरी कैरी घेतलेली आहे. तर स्वच्छ त्याला धुवून आपण ना जे पुढचे देठ आहे ना ते देठ आपल्याला इथं काढून घ्यायचे आहेत. कैरीला कैरीमध्ये अजिबात पाण्याचा अंश इथं आपल्याला ठेवायचा नाही, त्यामुळे कॉटनच्या कपड्याने स्वच्छ अशी ना कैरी आधी आपण पुसून घेणार आहोत. आता ते जे जे वरचं साल आहे ना ते साल आपल्याला इथं काढून घ्यायचं आहे. साल काढल्यामुळं काय होतं की आपली कैरी ना पटकन शिजते आणि जो सालीचा कडवटपणा असतो ना तो आपल्या चटणीमध्ये उतरत नाही. तर अशा तऱ्हेने आपण सगळ्या कैरीची इथं साल काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला ही कैरी कट करून घ्यायची आहे. तर कैरी कुठल्या आकारामध्ये, छोट्या मोठ्या आकारात तुम्हाला इथं कट करायची आहे ती तुम्ही इथं कट करून घेऊ शकता. मी अगदी छोट्या फोडीमध्ये ही कैरी इथं कट करून घेणार आहे. त्यापूर्वी आपण त्याच्यामधली जी कुई आहे ना ती कुई काढून घ्यायची आहे. माझी कैरी इथं कवळी असल्यामुळं ना त्यातला जो मधला गाभ आहे ना तो एकदम कवळा आहे, त्याच्यामुळं ना तो नाही काढला तरी चालेल. पण कैरीचा जो मधला भाग ना जाडसर असेल ना तो तुम्ही तो हाताने काढून घ्यायचा आहे. तर मस्त आता आपण इथं बारीक अशी कैरी ना ही चिरून घ्यायची आहे. तुम्हाला लांबट आकारामध्ये जरी चिरायची असेल ना तर तुम्ही ही कैरी इथं चिरून घेऊ शकता. तर अशा तऱ्हेने सगळी कैरी मी इथं चिरून घेतलेली आहे. एक एक सेंटीमीटरमध्ये आपण ही कैरी इथं चिरून घेतलेली आहे. लगेच आता पुढचं तयारी करून घेऊया. तर त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. त्याचबरोबर अर्धा चमचा हळद, काश्मीरी लाल तिखट टाकते साधारण एक ते दोन चमचा. शक्यतो तुम्ही इथं ना काश्मीरी लाल तिखटच टाका, म्हणजे आपल्या चटणीचा कलर एकदम मस्त येईल. आणि लाल तिखट मी टाकलेले छोटा एक चमचा. आणि मस्त आता हे सगळं टॉस करून घ्यायचं आहे, म्हणजे ना सगळे मसाले ना आपल्या कैरीला ना मस्त असे एक एक फोडीला मस्त असे लागन. तर अशा तऱ्हेने सगळीकडून मी टॉस करून घेते. बघा मस्त असे आपले ना कैरी सगळीकडून कोट झालेली आहे या मसाल्यामध्ये, दिसायला आत्ताच किती छान दिसत आहे. तर तुम्ही ही कैरी अशी सुद्धा खाऊ शकता, मस्त असं तोंडाला चव येते. त्यात आपण हे जरा वेळ असंच साईडला ठेवून घ्यायचं आहे आणि आपण पुढची तयारी करून घेऊया. तर गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. कढई चांगली गरम झाली की त्यामध्ये एक छोटा चमचा पोह्याचा ना तो तेल आपण इथं वापरणार आहे. तर एक चमचा तेल गरम झालं की आपण त्याच्यामध्ये मोहरी घालायची अर्धा चमचा, पाव चमचा आपण इथं मेथ्या घालणार आहे. मेथ्याही आपण चांगल्या तेलात फुलवून घ्यायच्या आहे. आता इथं आपण कलोंजीचा वापर करणार आहे. तुमच्याकडे जो कलोंजी नसेल तर तुम्ही इथं सफेद तीळही वापरू शकता. मी इथं दोन्हीही अर्धा अर्धा चमचा वापरणार आहे. तर आपलं दिसायलाही मस्त अशी ही चटणी आपली कैरीची दिसते, त्यामुळे आपण इथं कलंजी आणि तिळाचा वापर केलेला आहे. त्याचबरोबर दोन तीन तुकडे दालचिनीचे घालणार आहे, दोन विलायची घालणार आहे. आपण अख्खीच हिरवी विलायची इथं घातलेली आहे. सगळं चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे आणि दोन चिमूट मी इथं हिंग घालणार आहे. हिंगामुळे मस्त अशी आपली चटणीला टेस्ट येते. आता हे सगळे जिन्नस बारीक गॅसवरच आपण परतून घेतलेले आहे. अर्धा चमचा आपण इथं बडीशोप घातलेली आहे. बडीशोप कच्चीच आहे, आपण तशीच ही वापरलेली आहे. तीही आपण या तेलामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे. ही सगळी प्रोसेस करताना आपल्याला गॅस एकदम बारीक इथे ठेवायचा आहे. आणि जी आपण मसाल्यामध्ये कैरी कोट करून ठेवली होती ती कैरी सगळी आपण ह्याच्यामध्ये घालून ना चांगली मिक्स करून घ्यायची आहे बारीक गॅसवरच. आता दोन मिनिटासाठी आपण झाकण ठेवूया, म्हणजे कैरी आपली चांगली सॉफ्ट होईल. आपण आधीच मीठ वापरल्यामुळं कैरी आपली इथं थोडीशी सॉफ्ट झालेली आहे. दोन मिनिटाची मस्त अशी वाफ बसलेली आहे. हलकीशी कैरी आपली इथं सॉफ्ट झालेली आहे. आता इथं ना मी ना एक वाटी गूळ घेतलेला आहे. छोटी एक वाटी आपण इथं गुळाचा वापर केलेला आहे. गूळ इथं आपण चिरूनच घ्यायचा आहे. तर आता सगळे जिन्नस आहे ना एकत्र चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. अगदी दोन मिनिटामध्ये आपल्या गुळाला इथे पाणी सुटन. बघा तुम्ही पाहू शकता मस्त असं गुळाला पाणी सुटलेलं आहे. आता आपण त्या झाकण ठेवून ना दोन मिनिटाची इथं वाफ देऊन घ्यायची आहे. तर दोन मिनटं झालेली आहेत बघा, मी झाकण काढून घेते. कैरी एकदम आपली ट्रान्सपरंट इथं दिसत आहे आणि बऱ्यापैकी पाकही आपला इथं कमी झालेला आहे. तर जास्तही आपल्याला इथं पाक आटवायचा नाही, कारण का जसं हे मिश्रण थंड होणार आहे ना तसं हे गुळाचा पाक घट्ट होत जातो. तर आता हे झाले हे मिश्रण ओळखायचं असं कसं, चमच्यावर मिश्रण घ्यायचं, मध्ये अशी एक रेष ओढायची आहे. एकदम दाटसर रेष आली की समजून जायचं आपलं हे मिश्रण इथं तयार आहे. किंवा ना असं बोटावर घेऊन बघायचं आहे, चिकटसर असा पाक लागला ना की समजून जायचं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. तर दिसायला किती टेम्पटिंग दिसत आहे. तर एवढा पाक आपण इथं ठेवणार आहे, कारण का जसं जसं हे मिश्रण गार होईल तसं ते घट्ट होत जातं. तर अशा तऱ्हेने एकदम चटपटीत तोंडाला चव आणणारी आपली कैरीची चटणी इथं तयार झालेली आहे. तुम्ही ह्याला कैरीचा मेथंबाही म्हणू शकता. तर मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात आता कैऱ्या आलेला आहे. तर वर्षभर टिकणारी ही कैरीची चटणी किंवा ताटाची शोभा वाढवणारी ही कैरीची चटणी तुम्ही नक्कीच ट्राय करा. आंबट गोड तिखट चवीची अशी मस्त ना चपातीबरोबर किंवा असंही खाल्ली ना तरी मस्त अशी तोंडाला चव आणते. एकदम साध्या सोप्या कमी साहित्यामध्ये ही चटणी कशी करायची हेच तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर नक्की ही रेसिपी तुम्ही ट्राय करा. एकदम छान अशी ही रेसिपी तयार झालेली आहे. तर नक्की ट्राय करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहत राहा. दिसायलाही खूप छान दिसत आहे, कलरही खूप छान आला आहे. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत बाय बाय.